सुविधा पाहिजे आम्हाला, त्यासाठी आम्ही आमच्या पार्टीचा एक माणूस आम्ही थांबणारच आहे. अजितदादा पवार गटची पार्टी आहे आमचे जनाब संजयजी बनसोडे साहेब, तिथला विकाससाठीच आम्ही आमचा माणूस तिथं थांबणार आहोत.
आणि फोन केल्यावर इथं नगरसेवक जे बी निवडून येतं ते जे इथं अवेलेबल असावं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अ, अनुषंगाने आज आपण उदगीर शहरामध्ये आलेलो आहोत आणि जनतेचा कौल, जनता काय म्हणते ते अ, पाहणार आहोत. आपल्याबरोबर अ, सर्व जनता आहे. काय सांगाल, अ, वार्ड क्रमांक दोनमध्ये आपण आहोत आणि आपल्याबरोबर काही नागरिक आहेत. काय सांगाल, काय समस्या आहे तुमच्या वार्डमधल्या?
आमची समस्या हे आहे सर, आम्हाला जे पहिले जे नगरसेवक होते ह्यांनी दहा वर्षे एकच नगरसेवक होते, त्यांनी काय बी विकास केले नाही. आम्हाला नगरसेवक बदलायचा आहे. आमचे स्वतःच्या गल्लीतले नगरसेवक आणायचं आहे. अजून पहिले जे नगरसेवक होते आमच्या वार्डातले नाही. आता जे आम्हाला नगरसेवक पाहिजे आमच्या गल्लीतले इम्रान भाई अजून ते इस्माईल भाई, हे दोन्ही थांबल्यात. ह्यांना आम्हाला चुन वा निवडून आणायचं आहे. अजून दुसरा दहा वर्षात काहीच विकास झाला नाही, एवढाच बोलणं आहे आमचं.
आपल्याबरोबर अजून काय आहेत, काय सांगाल, अ, तुम्हाला कसा नगरसेवक हवा आहे?
मी तर बघा, माझं नाव आहे शेख मोहम्मद इस्माईल. मी अल्पसंख्या अजितदादा पवार गटचा मी उपजिल्हा अध्यक्ष आहे अल्पसंख्याचा. माझं म्हणणं असं आहे की आमच्याकडे आमच्या पार्टीचे जर माणूस असेल तर आमच्या गल्लीचा विकास होईल. आणि माझं एक पण बोलणं आहे की आमच्या गल्लीतला जे विकास आहे जवळपास नऊ वर्षापासून थांबलेला आहे आणि इथं बक्कळ सुविधा पाहिजे आम्हाला, त्यासाठी आम्ही आमच्या पार्टीचा एक माणूस आम्ही थांबणारच आहे. एक ओपनमध्ये पाहिजे आम्हाला आणि एक ओ बी सीमध्ये पाहिजे. आमचे साहेब ज्यांना आवडतील त्यांना तिकीट देईल, त्यांचं आम्ही काम करणार आहोत.
बरं, तुमची पार्टी म्हणजे कोणती पार्टी आहे?
अजितदादा पवार गटची पार्टी आहे. आमचे जनाब संजयजी बनसोडे साहेब हे आमचे आमदार आहे. ह्यांचे आम्ही ह्या पार्टीचे आम्ही अल्पसंख्या उपजिल्हा अध्यक्ष आहे, ह्यांचं काम आम्ही करणारच.
बरं, विकास झाला नाही आताच म्हणले हे नी, विकास झाला नाही किंवा त्याच्यावर काय प्रतिक्रिया आपली?
अगोदर जे पार्टीचं होते ना, अगोदरचे जे मेंबर होते ना ते अदर पार्टीचे होते, तिथला विकास झाला नाही हे पण आम्हाला पण माहीत आहे. तिथला विकाससाठीच आम्ही आमचा माणूस तिथं थांबणार आहोत.
आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, काय विकासाच्यामुळे कसा नगरसेवक हवा आहे तुम्हाला, नगराध्यक्ष कसा हवा आहे, काय प्रतिक्रिया आहे?
सर, सबसे पहले तो आपका धन्यवाद कि हमारे को बोलने का मौका दिए आप, और आपके न्यूज़ चैनल के माध्यम से मैं कुछ बातें रखना चाहता हूँ. मैं किसी पार्टी से जुड़े हुआ नहीं हूँ मैं, और ये दो नंबर वार्ड है ये सर. यहाँ पे जो है सो आप उर्दू स्कूल है, आप देख सकते हैं छोटे छोटे बच्चे यहाँ पे पढ़ते, और जो है सो आप रास्ता भी देखें यहाँ पर, और यहाँ पे घान डी पी, तो ये किसका काम है सर? नगर पालिका का है ना. दस साल हो गए यहाँ पे, नौ साल मैक्सिमम हो गए जो है सो इलेक्शन होकर. आपके कैमरामैन से आप ये करो कि ये घान और जो है सो स्कूल के रास्ता बताओ कि छोटे छोटे बच्चे कैसे जाएंगे स्कूल को, इनके हेल्थ का इशू है, तो ये कौन करने वाले? मुख्य अधिकारी साहब. और जो है सो हमारे अभी चार साल से जो है सो मुख्य अधिकारी साहब के और आमदार साहब के साथ में था ना ये, तो ये सारी चीज़ें आप लोगों को विकास दिखी नहीं क्या? तो हमारा ये जो है कि ये जो नगर पालिका जो अ, हमारे प्राइम मिनिस्टर मोदी जी वो स्वच्छ भारत अभियान निकाले, तो ये देखो, आंखों से देखो स्वच्छ भारत अभियान का. ये उदगीर में स्वच्छ भारत अभियान चढ़ा है और जो है सो नगर सेवक अ, काम नहीं करे. अगर नगर सेवक अगर काम करेंगे तो फिर ये हमारे को बाइट देने की और इलेक्शन पाँच साल में होने की ज़रूरत ही नहीं आती ना सर.
संजय.
डोळ्याने बघा ना साहेब, तुमच्या डोळ्याने बघा. आम्ही तर लबाड सांगण्यात आलो की हे शाळा आहे, उर्दू शाळा आहे म्हणून का? अजून एक पलीकडं अजून एक अ, जिल्हा परिषद शाळा आहे. ह्या वाटाच ह्या वाटला थोडा पुढे शंभर फूट गेल्यावर दुसरी शाळा आहे, त्याची बी दुर्दशा असलीच आहे. लहान लहान लेकरं तिथं शिक्षण घेतात. आमचा म्हणणं एवढाच आहे, कोणती का पार्टी असणार, एक नगरसेवक असतंय, त्याचं काम असतंय की शिक्षण, एक गोरगरीबला शिक्षण घेण्याचा आणि लायब्ररी पाहिजे, अ, महिन्याला मोहल्ला क् क्लिनिक पाहिजे, इथं मोहल्ला क्लिनिक पाहिजे. आणि फोन केल्यावर इथं नगरसेवक जे बी निवडून येत आहे ते जे इथं अवेलेबल असावं.
बरं, आपल्याबरोबर अजून काही आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया, कसा नगरसेवक हवा आहे?
नगरसेवक आतापर्यंत जे निवडून दिलेले आहे दहा वर्षामध्ये, तेरा वर्ष झाले आतापर्यंत काही कामं झाली नाही. आता तुम्ही स्वतः बघलेलं, काहीच कामं झाली नाही. अजून आपल्याला काय वार्डामध्ये जे काही आले नवीन त्यांना मौका द्यावं आणि त्यांना काय कामं करून घ्यावं, हेच आमचं बोलणं आहे.
बरं, आपल्याबरोबर अ, अजून अ, काय आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
सर, लोगों आज वार्ड की हमारी हालत देखे गए ना, इतनी बेकार है और ऐसा नगर सेवक है ना कि उसके लोगों के दिल में उसके हमदर्दी रहना कि जैसे कुछ साठ साल के पेंशन के जो काम है, आज जो है ना बाहर के दलाल राशन कार्ड हो के साठ साल का हो पेंशन का काम, लोग जो है ना पाँच से दस हज़ार रुपये लेके काम करें. ऐसा नगर सेवक होना कि उसके लोगों के दिल में जो है ना, उसके दिल में जो है ना लोगों की नज़र में जो है ना कुछ मोहब्बत रहना, जो उन्हें कुछ काम करना कि भाई ये मैं वार्ड से ठहरा हूँ, मेरे को लोग जो है ना चुन के दिए, मैं ऐसे कुछ मसले जो है ना काम करना, उसके दिल में ये रहना काम करने की जिद, तो बस ऐसा न- नगर सेवक हमारे को होना.
बरं, आपल्याला काय न कोणता न कसा नव नगरसेवक हवा आहे?
आम्हाला विकास करणारा नगर नगरसेवक पाहिजे. आम्ही वार्ड क्रमांक दोनचे रहिवासी आहो. आत्तापर्यंत वार्ड क्रमांक दोनमध्ये कोणताच काम झालेलं नाही. ते कोणताही असो, नगरपालिकेचं कोणताच काम आमच्याकडे नाही. मुद्द्यासाठी भरपूर मुद्दे आमच्याकडे अवेलेबल आहेत, जे की रोड, नाली, सगळे मुद्दे, कोणत्याही कामामध्ये कोणतंच काम झालेलं नाही आतापर्यंत आमच्याकडे. तर आम्ही आता बघूत, जे आम्हाला चांगलं वाटेल, जे विकासासाठी काम करेल, विकासासाठी बोलवलं, आम्ही त्या त्याला टाकू. जे जातीबद्दल बोलणार आहे त्याला आम्ही दूर ठेवणार आहे ह्यावेळेस. जे जा आम्हाला जातीभेद नको आहे, आम्हाला विकास जे सांगेल आम्ही त्याच्याकडे जाऊत, आम्ही विचार करू त्यांच्याबद्दल.
आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, कसा नगरसेवक हवा आहे?
मी वार्ड नंबर दोनचा रहिवासी आहे. मला आतापर्यंत या वार्डाचा काहीच विकास झालेला नाही आहे.
काहीच विकास झालेला नाही आहे. विकास आम्हाला स्वच्छ, चांगल्या प्रतीचं, नो जातीवाद करणारा, सगळ्या संगट मिळून मिसळून राहणारा असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
बरं, अ, संजय बनसोडेने विकास मोठा केलेला, विकास रत्न म्हटलं जाते त्यांना, नेमकं काय ब- ते त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहेत?
उदगीरचा विकास त्यांनी केलेलाच आहे, पण आमच्या वार्डावर विकास आणखी काही झालेला नाही.
हां, आमच्या वार्डाचं झालं नाही, उदगीरचं बक्कळ केलं.
उदगीरचं उदगीरचा उदगीरचा पूर्ण विकास झालेला आहे, पण आमच्या वार्डाचा काही विकास झालेला नाही.
आपल्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, काय कसा पाहिजे तुम्हाला
विकास जे आहे ना, आता जे इच्छुक उमेदवार आहेत, आता पहिलेचे जे दहा वर्ष जे एक नगरसेवक होता त्यांचा काहीच विकास झालेला नाही. आता जे नवीन नगरसेवक येणार आहेत त्यांना आम्ही भरभरून वोट देऊन त्यांना नगरपरि नगरसेवक हां
ने- नेमकं कसा तुम्हाला नगराध्यक्ष पाहिजे किंवा नगरसेवक कसा पाहिजे?
जोर जोरानं जोरानं बोला.
विकास करणारा पाहिजे आम्हाला नगरसेवक.
हं. काय तुमच्याकडे काय मुद्दे आहेत का विकासाचे, काय काय प्रश्न तुमचे, काय समस्या आहेत?
नल की पट्टी बढ़ा दी, घर की पट्टी बढ़ा दी.
आमचं हे बघा, घरची नळपट्टी, घरपट्टी, नळपट्टी हे कमी व्हावं. एवढ्या लातूर जिल्ह्यामध्ये कुठं नाही, फक्त उदगीरमध्ये आहे. आणि आमचा जे ह काय इकडं अंगणवाडीची गरज आहे, मोहल्ला क्लिनिकची गरज आहे आणि गल्लीमध्ये पा पाणी पाणीची सुविधा नाही, ते पण पाहिजे.
जिम पाहिजे, यंग जनरेशनला जिम पाहिजे आहे.
आणि रोड, नाली आणि कचरा, नगरपालिका बरोबर कचरा साफ करत नाही, ते पण पूर्ण विकास व्हावा पाहिजे.
एकंदरीत पाहिला गेलं तर हे उदगीरमधल्या अ, लोकांच्या समस्या आहेत. अ, विकास कुठलाच अ, झाला नाही, अ, हे देखील अ, नागरिक अ, म्हणतायत. लातूरून माणिकुंडे, story dot com.